राहुल पहलवान पाटोदा.
या जिल्हा जिल्ह्याचा एक उगवता तारा मराठवाडा कुस्ती केंद्राला सराव करतो म्हणून लढूया. उपराष्ट्रपती विलास बेपुरेचा पट्टा अविनाश गायकवाड हात तिकट भरपूर आता चालू करतात कुस्ती. मोठे कुस्त्या लावत चला. यादव साहेब सातकार कुस्ती चालू करा. चला पंच विषय कुस्ती चालू करून घ्या आता. अरे कुस्ती लागला शबास. हो बाजूला का? हो, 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 बाजूला का? किल्ले बदलायला चालू झाले. दोन्ही पोरांना चांगले सद्गुरूला महाराज. एक उपराष्ट्रपती विलास बेपुरेचा पट्टा महाराष्ट्राचा होणार चॅम्पियन आणि दुसरा डबल महाराष्ट्र चॅम्पियन बाळासाहेब बाबा औरंगचा पट्टा शिवछत्रपती क्रीडा पुरस्काराचे मानकरी. अशा दोन महान वस्त्रांची पट्टे एकमेकांसमोर लढायला लागली आहेत. जालना विरुद्ध बीड अशी कुस्ती चालू झाली आहे. जोडी जरी तडीची अशी कुस्ती आहे. हो, तिकीट लावून सुद्धा ही कुस्ती बघायला मिळाली नसते, परंतु याची किमया साधली कोणी? गदर पाटलांनी. टाळ्या करा, गदर पाटलांनी टाळ्या करा, टाळ्या करा. अवघे गरजे पंढरपुरा चालला नामाचा गजरा. गदर पाटलांचा गजर, कुस्तीचा गजर आज खऱ्या अर्थानं गुंडेवाडीत चालू केला. सर्वांनी देणगी दिली, सर्वांनी मदत केली, म्हणून हे तगडे कुस्ती मैदान इथे घेण्यात आलेलं आहे. हो, काय सांगत होतो? चांगल्या गुरुची चेली सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांच्या लेखा कोण करे राजाची रंका काय भीक मागे. चांगल्या गुरुची चेले चांगली असतात, नाहीतर आमदार साहेब विकास साहेब फुटा फुटावर गुरु बघतात. तंबाखूला चुना किती लावायचा, कोणत्या ब्रँडमध्ये किती पण किती पण घ्यायचं, याला मार्गदर्शन करणारे गुरु अनेक असतात. परंतु या महान कार्याला, या सुरांच्या वीरांच्या कार्याला फार कमी गुरु असतात. हो, हा फार मोठा इतिहास. हा जिल्ह्यातला सातवा महाराष्ट्र चॅम्पियन. धाराशिवला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं, शिवराज रक्षेचं महाराष्ट्र केसरी झाला, शिवराज रक्षेला टेक्निकल कुस्त्या केल्या आणि या जालना जिल्ह्यातल्या राजकीय आखाड्यातले मातबर पैलवान भास्कराबा दळवेची पट्टी झाली.
खबर अली का ले लो.
देव ठेवीना तैसेची रावे, समयाशी सादर हवे. आज खऱ्या अर्थानं वेळेला आणि महत्वाच्या टायमिंगला उपस्थित झाले आबा.
लाईव्ह चल रहा.
अनेक कुस्ती मैदानाला हजर असतात आबा. साहेबांचा फोन चालू आहे म्हणून कॉमेंट्रीचा आवाज जरा कमी करतो.
आणि अनेक कुस्त्या मैदानात माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला आबा बक्षीस देतात. बक्षीस देण्यासाठी पात्रता असावी लागते, इनाम म्हणतात त्याला. पैसे सगळीकडे असतात, कोण कोणाचा रेल्वे बघत नाही राजा बाबा, कोणाच्या खिशात पैसे किती कोण बघत नाही. तिथे मधुकर भाऊने सुद्धा कुस्तीवरती बक्षीस ठेवला आणि दुसऱ्यांनी सुद्धा बक्षीस ठेवला. कुस्ती कमिटीला अकरा हजार बक्षीस ठेवला. क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, खाली हाथ आया बंदा खाली हाथ जाएगा. दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, खाली हाथ आया बंदा खाली हाथ जाएगा. टाळी करा, टाळी करा, टाळी करा, टाळी करा. ताबा मात्र अविनाश नायकवाडनी पत्नीला अखंड पुढे मैदानी पुढं या शिवभूमीने अनेक नाव केला. नाट्याचा ते विशाल कापशेना या तांदळवाडीच्या गुंडेवाडीचं सुद्धा नाव केलं, जिल्ह्याचं नाव केलं. तसाच तो पवन भावने लोकेश राजपूत, बालाजी लोंढे, तानाजी डोफडे, रामा पहलवान निर्माता आकृती वाद डोफडे आणि भास्कर आबा दानवे यांचा यथोचित मान सन्मान गदर पाटलाच्या वतीने करण्यात आला. आणि साहेब एक तारखेला रतन कुमार टायगर यांनी फार मोठं कुस्ती मैदान घेतलं त्या वसंतनगरला. त्याचा आदर्श आदर्श डोळ्यासमोर ठेवून गदर पाटलांनी मोठे मैदान घेण्याचं ठरवलं. ऐका, हलगीवर असते, ऐका ना, हलगी वाजवल्याने जर पैलवानाच्या अंगात ताकद आली असती तर तालमी बंद पडली असती. आबा सलामी पुरती हलगी असते, पैलवानाला खुराक सुद्धा खायची गरज पडली नसती. म्हणून आता प्रत्येक खेळात कुस्ती कॉमेंट्री आली. ऐका, अहो आबा क्रिकेटला वैभव प्राप्त कशामुळे झालं? कॉमेंट्रीमुळे. आणि खऱ्या अर्थानं बापूसाहेब राणे गुरुवार शंकरांना पुजारीने कुस्तीची कॉमेंट्री चालू केलं, वसंतराजे साहेबांना माहित आहे. म्हणून कुस्तीला आता वैभव प्राप्त होत चाललं. पैलवान कोण्या गावाचा, कोण्या तालमीचा क्रियकार त्याला आतापर्यंत कोणते प्लेयर मिळाले, हे कुस्ती कॉमेंट्रीच्या माध्यमातून सर्वांना माहिती मिळते. कुस्ती करा पैलवान. कोण कोणाच्या खिशातले पैसे बघत नाही? हो, बजरंगबली अँड कुस्ती is my property, Bajrangbali and कुस्ती is my property, Samarth कारखाना is my beautiful duty. Agri डिपार्टमेंटला मी काम करतो बरं का. तुमच्या सारखे मापटावर असणारे अनेक पैलवान आपल्या जालना जिल्ह्यात आहेत. तुम्ही त्यातले बरं का. आबा असतील, आमदार साहेब असतील, अलीकड सुधाकर भाई निकाले असतील, वसंत राजे असतील आणि तुमच्या तालमीत तयार झालेले कापशे पाटील असे अनेक मान्यवर, अमर भैया धानोरे, उल्हास भैया राऊत, आपले गोल्डन दत्ता भाऊ गुले पाठीमागं आहे.
अशी अनेक फळी तुम्ही तयार केले. खऱ्या अर्थानं जिल्ह्याचे वैभव असणारी माणसं एकत्रित आली आहेत. म्हणून कुस्ती मैदानात कुस्ती करा पहिलवान, नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. हो, मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. ये पंख होने से कुछ नहीं होता बेटा, हौसले में उड़ान से हौसला बुलंद ठेवा. गती तिथं प्रगती, कुस्ती करा, थांबला तर संपला. आताशी कुस्ती चालू होऊया. कुस्ती करा पहिला, थांबू नका, कुस्ती करा, नावाप्रमाणे कुस्ती करा. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचे ना पहिलवान. अकरा हजार रुपये नावाची चांगली कुस्ती घेतलेली आहे. सर्वांच्या देवाच्या पाळणा फुटणारी कुस्ती आहे. कुस्ती करा पहिला, म्हणून बसायचं ना, काहीतरी करा. खालच्या ना खंडी तरी उठून निघायचं, वरच्यानं काहीतरी डाव करायचा, उगाच बसायचं ना. रट्टावाली लेण्यासाठी कुस्ती करणं चालत नाही. कुस्ती प्रेक्षणीय आहे बरं का. दोन्ही पोरा नामांकित आहे. शिल्लरला शिल्लर यात्रेच्या निमित्तानं हीच कुस्ती एकवीस हजार रुपये नावाची घेतली होती सत्तार साहेबांनी. आज अकरा हजार रुपये नावाची आहे, परंतु बाहेरून बक्षीस आलेलं आहे या कुस्तीला. जबरदस्त कुस्ती आहे. हाताची नांगर करण्याचं काम चालू केलं. दामा कसाची कुस्ती आहे. बल आणि बुद्धीचा शस्त्राचा प्रयोग म्हणजे कुस्ती आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पेलवान. मनोजय मारुततुल्य वेगम जितेंद्र मिथिलता मरिष्ठम वातात्मज्ञानात्मख्यान सर्वामृतम सर्वं प्रपत्ते. एकदा मात्र बजरंगबलीच्या नावाचा जयघोष सर्वांनी करायचा भक्त्याना. आवाज नाही आला, सर्वांना भुका लागल्या वाटतं. देवाचं नाव घ्यायला जीएसटी लागत नाही, टॅक्स लागत नाही. नामाचं कीर्तन साधन करू शकते जळतील पापे जन्मांतरीची. नामापरी तत्व नाही रे अन्यथा अनेक मत जाऊ नको. देवाचं नाव घ्या, नाहीतर घरी जाऊ तर वाचा बंद होणार. मला काय बोलू नका पुढं. धन्यवाद. आता माणसातलं माणूस पण जाग झालं. सर्वांच्या नसा नसात कुस्ती भिनली गेली. कुस्तीमध्ये सोच, कुस्तीमध्ये भास, कुस्ती हाच भारताचा सर्वांगीण विकास. गजर पाटलांनी ठरवलं. हो, खेळ मस्तीचा नाद कुस्तीचा, खेळ मस्तीचा नाद कुस्तीचा. नाद केला तर वाया नाही गेला. गजर पाटलांच्या खऱ्या अर्थाने गुंडेवाडीचा, अशी बी गुंडेवाडी.
कुस्ती करा पैलवान. नाम बी कमाल दाम बी कमा. दोन्ही आखी रोखी धांद्याची पुरात जवळपास नव्वद नव्वद किलोची आहे बरं का. नव्वद अधिक नव्वद किती झाले जरा बेरीज लावता का? नव्वद अधिक नव्वद एकशे ऐंशी किलो झालं. पुढे बसणारे वयोवृद्ध मंडळी जरा जपून बसा. आपल्या अंगावर ते एकशे ऐंशी आलं का तर जालन्याच्या कोणत्या हॉस्पिटलला आपल्याला भरती करावं लागणार समजणार सुद्धा नाही. जरा मागे सरून बसा. ही कुस्ती आहे, कुस्ती करा. जरा जरा ताबा भक्कम आहे, काहीतरी करा, काहीतरी करा. नाम बी कमा दाम बी कमा. पैलवानाची किंमत त्याच्या नावात असते, दावात असते. डाव करा. कुस्तीमध्ये एक हजार दोनशे डाव आमदार साहेबांनी आबा आणि एक हजार दोनशे तुरी आहे. एका एका डावाचे दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच प्रकार असतात. सगळा घिस्सा घ्यायचा झाला, घिस्सा डावा पाय लावून घिस्सा, पोकळ घिस्सा, नवदरकडून घिस्सा, बादशाह घिस्सा, धक्का घिस्सा. रोज याच बाजारात, रोज याच बाजारात बाजारातला अस्सल मालिक आला, त्याच्यात काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त कुस्ती चालू आहे. अनेकांनी श्वास रोखून ठेवला, अनेकांना निकालाची अपेक्षा आहे. ओहो ओहो ओहो, काही सुद्धा घडू शकते. देवाचं तेवढ्या पापण्या मिटू नका, नसता एका आनंदाच्या क्षणाला लुकून जाता. काही सुद्धा घडू शकताय. दोन्ही पाय खडे करून निघून जाण्याच्या तयारीत आहे तर राहुल पोकळे. कोणीच हार मानायला तयार नाही. कुस्ती निकाली करा, अनेकांची अपेक्षा आहे. हो, फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेली पोरं आहे. पैलवान म्हणून कोणाला बघावं? आमदार साहेब उपनाटक. पडेला फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेल्या पैलवान आहे. म्हणून म्हणजे छातीचे तळे पोलादी मनगट कांबा असा पैलवान आपल्या जिल्ह्यात पुन्हा होणे ना बरं का. खरं सांगतो, अनेकांना फार कष्ट करावं लागणार आहे. एखाद्या साधूला बारा वर्षे साधना केल्यानंतर त्याचं फळ भेटतं राजासाहेब. बारा वर्षे तप पूर्ण केल्यानंतर तशी वयाची दहा पंधरा वर्ष घातली पैलवानांना, तेव्हा उपराष्ट्रपती झाला. असा हा कुस्तीचा महिमा. कुस्ती करा, नाम बे कमा दाम बे कमा, अपना नाम रोशन करो. जबरदस्त कुस्ती, काहीतरी करा. चमत्कार करणाऱ्याला दुनिया नमस्कार करत असते बरं का, नाहीतर उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे अनेक जण आहेत.
इथं उगवतही चालतं आणि मावळतही चालतं, म्हणून उगवतं व्हायचं की मावळतं व्हायचं बघा. आज यशाची किंमत जर मोजायची असेल तर त्यासाठी मेहनतीचा रोग अगोदर करावा लागतो, अगोदर अंगी घ्यावा लागतो मेहनतीचा रोग, तेव्हा यशाची किंमत आपल्याला मिळत असते. यश काय सहजासहजी भेटत नाही, यश काय कोणा बाजारात भेटत नाही, नाही तर जालन्याच्या मार्केटमधून कोणी आला आणला असतो, परंतु तसं नाही. इथं आलेले अनेक पैलवान आहेत, परंतु उपमहाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र चॅम्पियन, पाच मिनिटाचा निकाली टाइम, त्याच्यानंतर उठून कुस्ती का काय निर्णय घेणार त्यांच्याच पाहतो. पाच मिनिटाचा निकाली टायमिंग दिलेला आहे. आठ वाजून अकरा मिनिटं झाले. अनेक जाणकार मंडळी चालल्या. वसंतनगरला फार चांगला कुस्ती मैदान घेतला एक तारखेला, त्या धर्तीवर त्याच्यापेक्षा मोठा मैदान इथं होणार. काल तळेगाव पिंपरी झाला, उद्या साडेगावला होणार अंबड तालुक्यात गोडेर काठावर. वीस तारखेला गोकुळा टेंबरे, एकवीस तारखेला गुजरात आणि इथं जवळ एक मैदान सुद्धा बावीस तारखेला वैजापूर, तेवीस तारखेला पेंडगाव तालुका जिल्हा बीड. हो, आणि अनेक कुस्ती मैदानाच्या तारखा सुद्धा सीझन धमधडाक्यात चालू आहे. जसा या पैलवानाचा सीझन धमधडाक्यात, जसा तुमचा सुद्धा परतराचा सीझन असतो तसं आमच्याही कुस्तीचा आहे बरं का. खरं सांगतो, तुम्ही राजकीय क्षेत्रातली पैलवान, आम्ही मातीतली. तुमचे डावपेच चांगले, कोणाला भजी प्रचार द्यायची कोणाला, आणि काय निर्णय केला.